आहे तुमचं माझ्या चॅनलवर. कसे आहेत, बरे आहेत ना? चला आजची रेसिपी आहे वडापाव. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे मिरची, लसूण, थोडंसं अद्रक घेतले, थोडंच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं, धने आणि कढीपत्ता. बाकीचं नंतर दाखवते. ही याला वडापावच्या चटणीसाठी घेतलाय लसूण आणि लाल चटणी, लाल मिरची पावडर. धने पहिले खलबत्त्यात कुटून घ्यायचे. हे हे धने खलबत्त्यातच कुटून घ्यायचे म्हणजे चव लागते. असे थोडे आबडधोबड हे असे बटाटा चांगले हो का, हे असे आबडधोबड कुटायचे म्हणजे वडापाव मध्ये वड्या वड्यामध्ये एकदम वास छान येत या हो का असे. आणि इकडं कुकरला बटाटा लावलाय हो का, बटाटा लावलाय तिकडं. हे ह्याच्यात असं वाटायचं की चांगलं चव येते, कन्ना कन वाटते ह्याच्यात. आणि मिरची आणि ते लसूण अद्रक मिक्सर मध्ये फिरून घेणार आहे मी. हो का, एकदम फुटले धने असे एकदम आबडधोबड केले तर असे वास खूप छान येते. हे बघा असे झाले पाहिजे वडापावसाठी, हे छान काढून घेऊ ह्याच्यात. मिरची म्हणजे जास्त आहे तर वडापाव, त्याच्यामुळं थोडीशी काढून घेतली तरी काही नाही. हो का, लसूण टाकलाय आणि अद्रक थोडी टाकायची, नाही टाकली तरी काही नाही वडापावमध्ये. टाकली तर चवच येते, पण कुणाला आवडत नसेल तर नाही टाकायची. आबडधोबड वाटले, लई नाही वाटलं असं बारीक असं. त्याच्यात लसूण राहते, मिरची वाटली आणि लसूण राहिला असं राहील झालंय. खलबत्त्यात पण वाटलं तरी काही नाही वाटले ह्याच्यात. आपले बटाटे झाले तर आता बघा मस्त शिजले तर सगळे. आता आपण काढून घेऊया. चला आपण वड्याला लागणारं बेसन पीठ कालवून घेऊया, म्हणजे मळून घेऊ. आता बघा त्याच्यात टाकायचं एवढं आणि मीठ. चला मीठ टाकू आणि थोडासा सोडा टाकायचा चुगून हो का, एवढा जास्ती नाही टाकायचा.
पाणी टाकायचं, सगळ्या गाठी फोडून घ्यायच्या. असं तुम्ही दुकानातलं जर बेसन पीठ वापरत असाल तर ती चाळून घ्यायचं. हे मी आमच्या घरीच दळलेलं आहे म्हणून मी चाळलेलं नाही बेसन पीठ. आमची गिर गिरण स्वच्छ असती, आम्ही घरचं दळतो काही गहू, ज्वारी, डाळी. असं झालंय. आणखीन थोडंसं पातळ करूत आपण. थोडं पाणी टाकीत टाकीत टाकायचं, एकदम नाही टाकायचं, नाही तर एकदम पातळ तरी होते, नाही तर घट्ट तरी होते, गाठी तरी राहते. म्हणून असं थोडंसं टाकीत टाकीत असं हाताने मिक्स करून घ्यायचं. असं लई शायनिंग मारायला जायचं नाही, असं असं करायचं नाही, अशा गाठी फोडायच्या हे अशा. चला हे झालंय हो का, असं मळले पीठ हो का, असं पीठ कालवून घेतले भज्याचं हो का, हे गाठी फुटल्यात सगळ्या. आता हे झाकून घेऊया, पीठ मुरतंय तोपर्यंत भाजी करून घेऊ आपण. हो का. चला बटाटे सोलून घेतलेत आपले हो का, ही भाजीसाठी कढई ठेवली हो का, हे बटाटे सोलून घेतले, असे फोडून घेऊया. आणि बटाटे शिजायला टाकताना काय करायचं, कमी पाणी टाकायचं. जास्त पाणी टाकलं ना हे बटाट्याची भाजी एकदम अशी पातळ होती, म्हणजे वडे बरोबर होत नाहीत, अशी घट्ट झाली पाहिजे. आणि फोडणी टाकून घ्यायची, परतून घ्यायची. हो का, दाखवते तुम्हाला. बटाटा फोडून घेतलाय, बटाटा फोडून घेतलाय हो का. आता तेल टाकू कढईत. तेल लय नाही टाकायचं, थोडं टाकायचं मसाले तळायपुरतं. मोहरी मोहरी जास्त टाकायची जरा, मोहरीने जास्त चव लागते वडापावमध्ये. आणि मिरची टाकू, ठेचा केलेला आहे, लसूण, हिरवी मिरची आणि अद्रक. कढीपत्ता टाकायचा आहे, कढीपत्ता त्याच्यातच टाकायची हळद, दोन चमचे हळद टाकली. आणि करपू द्यायचं नाही, मिक्स करायचं सारखं. आणि मसाले चांगले तळू द्यायचे तरच चव लागते, नाही तर कच्चे कच्चे लागते ते, नाही ते व्यवस्थित लागत. मीठ नंतर काही मीठ टाकू आपण.
हो का. आणि हे धने खलबत्त्यात कुटले होते. आता टाकू बटाटे. हो का, बटाटे ह्याच्यात फक्त थोडेसे परतू द्यायचे आहे. आणि कोथिंबीर थोडी आता टाकायची नंतर. बटाटा असा परतून घ्यायचा, म्हणजे कसं भाजी परतून घेतली नाही भाजी करून आणखीन चव जास्त वड्याला जास्त चव लागते. असं कच्चं कच्चं काय वाटत नाही, चव लागते एकदम मस्त वडा लागतोय. मी अशीच करते. हो का, असं हे आता खाली घेऊन मिक्स करू आपण. थोड्या वेळ झाली आता. हे मिक्स कराय खाली काढून घेतले, सगळं मिक्स होते. वरून आणखीन थोडीशी कोथिंबीर टाकायची, कारण सगळीकडं मसाला हे पसरते, नाही तर एका जागेवर राहते. हे गरम आहे, थंड करायला ठेवतो आपण. तोपर्यंत वडापावच्या चटणीची तयारी करू का, लाल चटणीची वडापावच्या. हो का, पूर्ण असा झालाय, असं थंड व्हायला ठेवायचं. चला कढई ठेवता आपण आणि तेल ठेवायचे, कारण ते वडापाव चटणीसाठी ना वडापाव ते हे काढायचं आहे, चुरा काढायचा आहे थोडा आपला, गाड्यावर काढते तसा. चला तेल तापलंय, आपण चुरा काढून घेऊ थोडा असा. नीट व्यवस्थित टाकायचा, नाही तर हातावर तेल उडतंय. असा बोट असा करून टाकायचा, एकदम कुरकुरीत होतं हे. असा भजे टाकल्यासारखा असा हाताने टाकला ना मग ते होणार नाही व्यवस्थित, असं केलं ना होतंय. चांगला लाल होईपर्यंत तळायचा. बंद कर. हो का, असं लाल होऊ द्यायचं, चांगलं तळायचं. हे अजून लाल होऊ द्यायचं. हो का, हे कसं झालंय आणखीन लाल, म्हणजे आणखीन कडक शेव चटणी होती, शेव चाल सॉरी. हो का, आता हे कडक होऊ द्यायचं, थंड झाल्यावरच वाटून घ्यायचं. हे आणखीन करायचंय थोडंसं, ह्याच्यात टाकायचं.
हो का, हे सोललेला नाही लसूण, तशाच पाकळ्या येतात, फक्त थोडासा असा तेलातून, गरम तेलातून काढून घ्यायचा असा. एकदम चविष्ट चटणी होती हो का असं. हो का, हलका. हम्म झालं. तुम्हाला दाखवते. हो का, आणखीन कडक शेव चटणी होती, शेव चालू सॉरी. हो का, आता हे कडक होऊ द्यायचं, थंड झाल्यावरच वाटून घ्यायचं हे. आणखीन करायचंय थोडंसं, तसंच टाकायचं. हो का, हे सोललेला नाही लसूण, तशाच पाकळ्या येतात, फक्त थोडासा असा तेलातून, गरम तेलातून काढून घ्यायचा असा. एकदम चविष्ट चटणी होती हो का असं. हो का, हलका. हम्म झालं. तुम्हाला दाखवते. हो का, हो का, कसा आवाज भारी येते हो का, एकदम कुरकुरीत झालाय हो का. असा करून घ्यायचा चटणीसाठी. आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकूत आपण सगळं एकत्र, आणि लाल मिरची पावडर आणि मीठ आणि मीठ एकदम मिक्स करून घ्यायचं हे आत्ताच, वाटा फिरवायच्या आधीच मिक्सर. हो का, हे मिक्सरला लावू.
हो का, ही झाली आपली वडापाव सोबत खायला चटणी. हो का, अशी वल्ली झाली कारण लगेच आपण वाटून घेतलं ना सगळं, लसूण ते तेल तेल झालं, कारण वडापाव मध्ये बसती थोडीशी टाकली तर. हो का, हो का, वडे करून घेऊ आपण. हे असे चपटे असे गोल असे करायचे. थोडं जास्त घेतलं तरी काही नाही, आपल्याला काही विकाय विकायचे नाही तर घरी खायचे, तर पोट भरून खायचे. हो का, असे म्हणून घ्यायचे, असे एका इकडच्या एका साईडला सारायचे. हे हे बघा, असं टाकायचं आणि असं टाकायचं. एक मी आणखीन एकच टाकणार आहे. दोन. हो का, असे तळले. हे बघा, झाले का नाही मोठे मोठे वडे. चाळणीत काढून घ्यायचे. आता असेच सगळे काढून घेते. हो का, अशी चुरा राहते, चुरा पण द्यायचा खायला. हो का, वडापाव. हो का, मिरची तळली. हो का, हे आपले झाले वडापाव, ही झाली चटणी. हो का, वडापाव सोबत चटणी, वडापाव. हे पाव घेतलेले आहेत इकडं बघा. आणि एकदम गाड्यावर भेटते तशी त्याच्याहून सुंदर बनवलेत. हो का, बघा वडा किती छान बनवलाय. त्याच्यात चटणी आणि त्याच्यासोबत मिरची. या वडापाव खायला लाईक करा, सबस्क्राईब करा, नवीन असेल तर व्हिडिओ शेअर करा. चला बाय. तीन किती थांब आता.